मुर्दाबाद, मुर्दाबाद, नगर परिषद मुर्दाबाद.
परिसरातील समस्यांबाबत नागरिक आक्रमक, मुख्याधिकारी यांच्या दालनासमोर टाकला कचरा. बुलढाणा शहरातील इक्बाल चौक परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलंय. तो परिसर मुस्लिम बहुल असल्यानं पवित्र रमजान महिना सुरू आहे. त्यामुळे प्रभागातील कचरा व आरोग्यातील समस्या संदर्भात 8 दिवसांपूर्वी नगरपालिकेला निवेदन देण्यात आले होते. पालिकेत 3 वर्षापासून प्रशासक राज आहे. शहरातील विविध भागात स्वच्छतेकडेही दुर्लक्ष आहे. वर्दळीच्या ठिकाणी व रिकाम्या जागी कचऱ्याचे ढीग साचलेले आढळून येतात. पालिका प्रशासनाकडून साफसफाईस विलंब होत आहे, त्यामुळे परिसरात दुर्गंधीही पसरत आहे. निवेदनाची दखल न घेतल्यानं आज बबलू कुरेशी यांनी प्रभागातील कचरा थेट मुख्य अधिकारी यांच्या दालनासमोर टाकून अनोखे आंदोलन केलंय. आपला विदर्भ लाईव्ह साठी देवानंद सानप, बुलढाणा.
आज बुलढाणा नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्या दालनासमोर या ठिकाणी कचरा टाकण्यात आलेला आहे. बुलढाणा शहराच्या साफसफाईसाठी 3 ते 3.5 कोटी रुपयाचा कंट्राक्ट या नगरपालिकेने दिलेला आहे आणि एकाच व्यक्तीला तो कंट्राक्ट दिलेला आहे. आणि हा कुठला व्यक्ती आहे जो कचरा खातोय? बुलढाणा शहरात साफसफाई नाही, दररोज नियमित पाणी नाही आणि असं असताना नगरपालिका प्रशासन नुसतं ठेकेदाराचं पोट भरत आहे.
मेरी मिसेस यहाँ पे नगर सेवक रही हुई है. आज से 8-10 रोज़ पहले हमने बुल्ढाना नगर परिषद को एक निवेदन दिया था क्या मुस्लिम प्रभाग 2, 3 और 4 इसके अंदर साफ सफाई बिल्कुल भी नहीं हो रही. कम से कम 8 से 9 महीने से साफ सफाई नहीं हो रही. लोग पर्सनल उनके हाथों से नालियाँ निकाल रहे हैं वहाँ पर. और नलों का भी प्रॉब्लम ये है कि 15-15 से 20-20 दिन नल नहीं आ रहे. और यहाँ पे नगर परिषद के जो कर्मचारी है, ठेका देने के बावजूद बुल्ढाना नगर परिषद के लोग काम कर रहे हैं उसमें. हमने निवेदन में ये भी एक मांगनी की थी क्या उनके पेमेंट में कपात करके उनको दो. अब नगर परिषद के कर्मचारी ठीक है काम कर रहे तो उनको कपात करके दो उसमें. तो सीओ साहब ने हमसे ऐसा ऐसा कुछ कहा नहीं. और यहाँ आंदोलन यहीं ख़त्म नहीं होता. इसके बाद में हम एक महीने का अल्टीमेटम देते हैं. हम हमारा उपोषण करेंगे यहाँ पर.
आंदोलन करे तुमने? अभी आंदोलन क्या करे तुमने?
अभी यहाँ पर हमने कचरा ला के डाले.